अंगणात पेटविल्या ज्ञानाच्या ज्योती, म्हणून तर आज जगती अमर आहे सावित्री, अमर आहे सावित्री.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी तीन जानेवारी अठराशे एकतीस साली झाला.
भारताच्या पहिल्या शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या
जर का सावित्रीबाई फुले डगमगल्या असत्या तर आज आपण इथं दिसलो नसतो, बरोबर आहे की नाही? कारण त्यांनी सर्वात पहिले मुलींची शाळा सुरू केली आणि त्यांना प्रेरित करणारे होते महात्मा ज्योतिबा फुले, हे त्यांचे पती. त्यांनी स्वतः आधी सावित्रीबाई फुलेंना शिक्षण दिलं आणि त्यानंतर सावित्रीबाई फुलेंसोबत पुण्यामध्ये पहिली मुलींची शाळा सुरू केली. ती मुलींची शाळा सुरू केली तेव्हा त्यांना खूप त्रास सहन करावा लागला, कारण की तेव्हाचे लोक जे होते ना ते स्त्री शिक्षणाला मान्यता देणारे नव्हते. ते
त्यांनी आपल्याला शिक्षित म्हणून उभे केले, म्हणून मी आज या ठिकाणी उभी राहिले.
ज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या नवव्या वर्षी त्यांचे विवाह क्रांतीज्योती क्रांतीसूर्य ज्योतिबा यांची यांच्याशी झाले.
यात महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुण्यात पहिली शाळा.
महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तिची आरती, महाराष्ट्राची दिव्य ज्योती ओवाळू तिची आरती, नमन माझे सावित्रीला, आज आहे तिची जयंती, आज आहे तिची जयंती. सर्वांना माझा नमस्कार. आज मी आपल्यासमोर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या यांची यशोगाथा सांगण्यास उभी आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खंडोजी नेवासे पाटील व आईचे नाव लक्ष्मीबाई असे होते. वयाच्या अवघ्या नवव्या वर्षी त्यांचे विवाह थोर समाजसुधारक महात्मा ज्योतिराव फुले यांच्याशी झाले.
विवाहानंतर महात्मा ज्योतिरावांनी सावित्रीबाईंना लिहायला वाचायला शिकवले. पुढे त्यांनी स्त्री शिक्षणाचा पाया रचला. एकोणीसशे अठ्ठेचाळीस मध्ये त्यांनी पुण्यातील बुधवार पेठेतील भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्या त्यांच्या या आद्यक्रांती निर्णयाला लोकांनी विरोध केला. त्या जेव्हा शिकवण्यात जात होत्या तेव्हा लोक त्यांच्यावर दगड, चिखल, शेण, कचरा टाकत, परंतु त्या डगमगल्या नाही. एके दिवशी त्या रस्त्याने जात होत्या तेव्हा एक माणूस त्यांच्या समोर आला आणि म्हणाला, ए सावित्री, कुठे निघालीस? तू आमच्या मुलींना शिकवायचं नाही. तेव्हा सावित्रीबाईंनी एक सांडगिणी लावून दिली आणि म्हणाल्या, आत्ता समोर आलाय तर थो थोबाडीत मारल्या, नंतर आलास तर तुझ्या रक्तानं ही धरती रंगवीन. सावित्रीबाई फुले यांनी गोरगरीब विधवांना आधार दिला. बालविवाह, केशवपान अशा वाईट प्रथांना विरोध केला. अखेर दहा मार्च एकोणीसशे सत्त्याण्णव रोजी त्यांनी जगाचा.
की सावित्रीबाईंनी त्यावेळेला धाडस केलं नसतं, सावित्रीबाईंनी त्रास सहन केला नसता तर आपण आज इथं असतो का?
नसतो.
मुली इथं असत्या का? नसत्या. आजही मुली आहेत कुठेतरी माझघरामध्ये, स्वयंपाकघरामध्ये, अंधाऱ्या खोलीमध्ये काहीतरी चूल मूल दळण कांडण निवडणं अशा गोष्टी करत घरातच असत्या. उमरे.
आज देशाच्या उच्च पदावरती राष्ट्रपती पद असेल, प्रधानमंत्री पद असेल, तर आजच्या आपण शिपाई पदापर्यंत सगळ्या क्षेत्र या महिलांनी काबीज केलेलं आहे. फिफ्टी फिफ्टी पर्सेंट आरक्षण मिळालं. त्या आरक्षणाचे खरे जनक शाहू महाराज यांना सुद्धा या निमित्तानं आपण त्यांच्या विचारांना वंदन केलं पाहिजे, त्यांच्या क्रांतिकारी विचारांना. राजा असून सुद्धा इथल्या समाज व्यवस्थेनं शिवाजी महाराजांना असो किंवा त्याच्यानंतर आलेले शाहू महाराज असो, इथल्या समाज व्यवस्थेनं त्यांचं राजपद सुद्धा मान्य केलं नव्हतं. त्या काळात त्यांनी त्या व्यवस्थेविरुद्ध बंड पुकारलं आणि खऱ्या अर्थानं तो लढा, सामाजिक लढा तो या महात्म्यांनी पुढं पुढं नेला.
तर त्यांना ज्या वेळेला महिलांना शिक्षण देताना, शिक्षणाची द्वारे दरवाजे खुले करताना असंख्य सामना करावा लागलेला आहे. वेळ प्रसंगी त्यांच्या अंगावर शेण टाकलेलं आहे, इतक्या टीका टिप्पणी झालेल्या आहेत, पण तरी सुद्धा न डगमगता महिलांना ज्ञान शिक्षित करण्याची क्रांती त्यांनी केलेली आहे. आणि त्या शिक्षणाची ज्ञानाची ज्योत पहिली त्यांनी लावलेली आहे, म्हणून त्यांना म्हणतात क्रांती ज्योत.